हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला आहे ना आता 2-3 दिवसापासून गावाकडचे ब्लॉग येत आहे, तर त्याआधी सर्व ताईंना आणि माझ्या गोड अशा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गुरुवार. आज काय माझी पूजा तुमच्याशी मी शेअर करणार नाही आहे, कारण मी आली आहे गावाकडं आणि इकडं काय पूजा वगैरे आता मांडणार नाही. तर आहे ना भाऊ काल अंतापूरला गेला होता, तुम्ही कालच्या व्हिडिओत तर बघितलं, सांगितलं मी. तर तो आज आला आणि इथं चालली आता प्रसादाची तयारी. तर तिकडून आल्यानंतर गोड भात करत असता. अजून काय करता मम्मी?
5 घरं मागून.
5 घरं मागून आणि मलिदा करत असता. म्हणजे ते 5 घरं मागून ते जे पीठ वगैरे येईल त्याचा आहे ना मलिदा बनवत असता. मलिदा म्हणजे आपण त्याला थोडक्यात गुळाचा काला म्हणतो, तर तो बनवायचा आहे. बा इथं मम्मी पीठ मळून ठेवलंय आणि इकडं आता गोड भात करते. गोड भातासाठी ना तूप टाकलंय, तुपामध्ये शेंगदाणे टाकले, खोबरं टाकलं आणि तांदूळ असे धुवून टाकते. आणि साखर टाकायची का गं?
शिजत शिजत आलं.
आणि शिजत आल्यावरती साखर टाकायची. असा गोड भात आणि याचा प्रसाद म्हणून करता. आणि हा मम्मी जिथून म्हणजे आपण 5 घरं मागून आणले त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा का? तर हा प्रसाद म्हणून करता, देवाला नैवेद्य दाखवायचा, काय त्यांचं असेल ते पुढचं मी तुम्हाला शेअर करते. आणि आपण जिथून 5 घरं मागून आणले त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा. आणि तो गेला होता, आता मम्मीला मला तर आज उपवास आहे, मग त्यांनी खायचा ना, तो खाईल मग, कारण आता झोळी पावडी ना यांच्या देवाऱ्यावरती होती, तर त्यामुळं मग तो जात असतो. आता किती वर्ष आहे मम्मी त्याचं? तिसरं वर्ष आहे. 5 वर्ष करायचं असं त्यांनी ठरवलं होतं, तर हे त्याचं तिसरं वर्ष आहे. तर आता त्यामुळं मग तो आता आला, सकाळी 10 वाजता आला तो. तर त्याची चालली आता ती तयारी प्रसादाची मम्मीची. आणि ना मग खिचडी भिजत टाकलेली आहे. तर माझा विचार चाललाय साबुदाणा वडे करायचे, पण झाला असं की चुलीवरती ऊन आलंय आणि आता हे प्रसादाचं आवरल्याशिवाय मग मी काय म्हटलं ठीक आहे बाकीचा मसाला वगैरे तयार करून ठेवू. तर मग ते तयार करून ठेवते मी आता इकडं, तिचं तोपर्यंत आवरल. तर चला आजचं गावाकडचं हे थोडंसं वेगळं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ कसे वाटताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका ताईंनो, आणि लाईक करायला देखील विसरू नका. तर इकडे बघा आमच्या रुईची अजून काय आंघोळ झालेली नाहीये, ती चालली वाटी घेऊन पाणी प्यायला. वाटीत पाणी पिती ती आता इथं आल्यापासून नाटकं करायला लागली ती, आजार बरा झाला आता तिचा. तर चला आता पुढचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. तर ताईंनो इथं बघा नैवेद्याची तयारी झाली आहे. इथं बाजरीच्या भाकरीचे नैवेद्य केले मम्मी.
हा.
बाजरीच्या भाकरीचे नैवेद्य केले, गोड भात, मेथीची भाजी आणि मलिदा करावा लागतो, तर मलिदा केला आहे. तर आता हे नैवेद्य दाखवून घेतील आणि मला भाजायचे शेंगदाणे, तर मी आता गॅस रिकामा झाला आहे, शेंगदाणे भाजते. तर इथं बघा ताईंनो, नैवेद्य दाखवून घेत आहे. जी पाच पावली म्हणतो ना आपण, ती करायची आहे. तर नैवेद्य इथं दाखवून घेत आहे, म्हणजे तो धूप वगैरे जे असतं ना ते सर्व लावतात इथं नैवेद्य दाखवताना, पाच पावली करताना. आणि झोळी पावडी देवाऱ्यात जर असली ना तर अंतापूरला जावंच लागतं. पण आहे ना म्हणजे घरच्यांचं जाणं झालं नव्हतं बऱ्याच दिवसापासून, मग भाऊ आता 2-3 वर्षापासून जातोय कंटिन्यू. तर इथं आता पाच पावली करून घेत आहे. तर ऊन खूप होतं, मी पण आले होते दर्शनासाठी, म्हटलं चला दर्शन घेऊ आणि तुमच्याशी शेअर करू. तर बोलता बोलताय ना आता एक कमेंट आठवली की मी चला आता चला आता म्हणते ना, तर 1-2 ताईंनी सांगितलं की ते चला आता चला आता सारखं सारखं म्हणत जाऊ नका, ते बरोबर नाही वाटत. आणि मलाही एडिटिंग करताना ते जाणवतं की मी चला आता चला आता जास्त म्हणते, पण मी प्रयत्न करते ते कमी म्हणजे बोलण्याचा. पण आता बघू जेव्हा कमी होईल तेव्हा होईल. कसं आपल्याला एकदा जर सवय पडलेली असली ना ती मोडायला वेळ लागतोच. तसं मी एक प्रयत्न करते की म्हणजे ते शब्द न बोलण्याचा, कारण कसं सारखं सारखं ते शब्द ऐकून तुम्हालाही इरिटेट होत असेल, कारण त्या ठिकाणी मी असते तर मला इरिटेट झालं असतं. त्यामुळं मी आता आहे ना ते शब्द कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करत जाणार आहे नक्कीच. तर ताईंनो इथं तुमच्याशी बोलता बोलताय ना आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर लगेच आहे ना मी इकडं केलं वडे बनवायचे होते साबुदाण्याचे, कारण गुरुवार होता त्यामुळं. तर ओलं नारळ होतं, तर त्या ओल्या नारळाची म्हटलं चला चटणी करू आणि वडे बनवू, जे आपण शेंगदाण्याचं झिरकं न बनवता आज ओल्या नारळाची चटणीच बनवू म्हटलं, कारण कसं वड्यांबरोबर ती चटणी पण छान लागते खायला. आणि ही चटणीची रेसिपी ना मी एकदा तुमच्याशी याआधी शेअर केली आहे. फक्त कसं इडलीबरोबर बनवताना आपण त्याच्यात जिरे मोहरी टाकतो आणि उपवासाची बनवताना फक्त तेलाचा तडका दिला मी, बाकी काहीच नाही केलं. तर ओलं खोबरं कापून घेतलं, त्याच्यात दही साखर टाकून घेतली, ते चांगलं बारीक दळून घेतलं आणि पाहिजे तेवढं पाणी टाकून आणि ते व्यवस्थित मग बारीक करून घेतलं. जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आणि त्यानंतर त्याच्यात गरम तेलाची फोडणी द्यायची, खूप छान लागते ही चटणी. तर मी अशा प्रकारे चटणी केली. आणि इथे ना मला म्हणजे वस्तू आहे ना व्यवस्थित जागेवरती सापडत नव्हत्या. कसं आपल्याला जर एकदा सवय नाही राहिली ना तर वस्तू इकडं तिकडं आपण ठेवतोच, त्यामुळं त्या काही सापडत नाही. तर आहे ना दुसरीकडं आपण कुठे जरी गेलो ना तरी असंच होतं की वस्तू आपल्याला सापडत नाही, तसं माझंही होतं. तर इथं मी चटणी करून घेतली आणि मला पाहिजे ना तेवढं मी पाणी टाकून घेतलं आणि साबुदाणा रात्रीच भिजत टाकलेला होता, शेंगदाणे भाजून घेतले आणि ते ठेवले इथं गार होण्यासाठी, जेणेकरून ते व्यवस्थित दळता येईल. कालच्या व्हिडिओ खाली आहे ना एका ताईंची कमेंट होती की तू माहेरी गेल्यावर पण काम करते तर कसं काय जमतं तुला, आम्हाला तर माहेरी गेल्यावर खूप आळस येतो, खूप कंटाळा येतो. तर ताईंनो माझंही आधी तसंच व्हायचं की म्हणजे माहेरी गेल्यावर आळस कंटाळा, आणि आताही होत होता. तर मग कधी कधी म्हणजे मम्मीला मदत म्हणून थोडंफार करू लागायचे आणि मी जास्त काही काम करत नव्हते बरं का, मला पण कंटाळा येत होता, त्यामुळं जास्त नव्हते करत. पण थोडंफार कसं मदत जर केली तर तिलाही थोडी मदत होईल, कारण कसं शेतकरी म्हटलं ना तर दिवसभर काही ना काही कामं चालूच असतात.
त्यामुळं मग मी थोडीशी मदत करते. तसा कंटाळा तर मला पण येतो. आणि कसं असतं, आपण जर एकदा कंटाळा केला ना तर आपल्याला नंतर आहे ना खूप कंटाळा येतो. म्हणजे आपण जेव्हा सासरी येतो ना तेव्हा नको नको वाटतं ते काम करायला. का होतं मला माहीत नाही, पण माझं तर असंच होतं. जर एकदा म्हणजे 2-3 दिवस जरी आराम केला ना तर नंतर कामाचा खूप कंटाळा येतो, नुसती झोप लागती काम करायला लागलं. त्यामुळे ना मी थोडंसं ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आपल्याला नंतरही त्रास होऊ नये. तर ताईंनो, मी तुमच्या आहे ना बऱ्याचशा कमेंटचे उत्तर आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करते, कारण कसं ते ना उत्तर देणं सोपं जातं. कारण आपण कमेंटमध्ये ना शॉर्टकटमध्ये जर उत्तर दिलं तर ते कधी कधी काही ताईंना कळत नाही, त्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट असं उत्तर देत असते. तर चला आता तुमच्याशी बोलता बोलता आहे ना इथं माझं वड्याचं पीठ व्यवस्थित मळून झालं. त्यात बटाटे मिरची जे काही टाकायचं ते टाकून घेतलं, व्यवस्थित मळलं आणि इथं वडे तळायला सुरुवात केली आहे. तर वडे तळताना ना तेल खूप उडतं बरं का, त्यामुळे थोडीशी लांब सरकून बसले मी, कारण तेलाचं आणि माझं आहे ना माहीत नाही काय वाकडे, पण मी जर तेलाजवळ बसले ना म्हणजे काही तळायला वगैरे तर अंगावर तेल तर माझ्या नक्की उडतंच. म्हणजे बऱ्याचदा असं झालं आहे की वडे तळताना ना तेल उडलंच आहे, त्यामुळं मी थोडंसं आधीच लांब सरकून घेतलं. आणि वडे कसे तेलात जर सोडले ना तर लगेच एकमेकांना चिटकतात, त्यामुळे वडे करताना खूप काळजी घ्यावी लागती. तर एक वडा चांगला बराचसा फ्राय होऊन दिला, त्यानंतर दुसरा वडा टाकला, जेणेकरून एकमेकांना चिटकू नये यासाठी. ते जर चिटकले ना एकमेकांना मग ते सुट्टे सुट्टे होताना ना तेल उडतं आणि ते सुट्टे होतच नाही लवकर कितीही काही केलं तरी. तर इथं बघा वडा उलटा करता करता थोडंसं तेल माझ्याकडून उडालं, त्यामुळं मी खूप काळजी घेण्याचा प्रयत्न करते. आणि झालं असं की मम्मीने ना कढईत तेल पण जास्त काढून दिलं, तिला आहे ना सवय पडली जास्त तेलात असं काही तळण्याची, आणि मला ते जास्त तेलात तळण्याची सवय नाही आहे, त्यामुळं मी तिला म्हणत होते कमी तेल दे, तर ती म्हणे राहू दे आता तेल काढावंच लागेल. वरती किटलीत तेल नव्हतं, तिने मोठ्याच डब्यातून तेल काढलं होतं, किटली घासायची होती त्यामुळं. तर इथं बघा वडा चांगला फ्राय होतोय आणि गॅस कमी चालतो, त्यामुळं मी जास्त कमी करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण जर कमी गॅस केला तर वडे खूप तेल पितात आणि नंतर आहे ना ते खाऊ पण वाटत नाही. तर इथं बघा वडे मस्त असे तळले आणि मी काढून घेते. मस्त खमंग आणि खरपूस असे केले आणि वडे थोडे मोठे मोठेच केले मी, कारण आपल्यालाच खायचे, आपल्याला कुठं कोणाला दाखवायचे, मग पटपट व्हावेत म्हणून. कारण गॅसजवळ आहे ना बसल्याही जात नाही, उन्हाचं खूप गरम होतं आणि गरम व्हायला लागलं ना मग नको नको वाटतं, त्यामुळं म्हटलं चला पटपट करून घेऊ मोठे मोठे असे. जर असं कुणाला दाखवायचे असले मग आपण छोटे करतो, पण आपल्याला घरातच खायचे, दाखवायचे नाही आहेत. तर त्यासाठी मी मोठे मोठे असे वडे बनवून घेतले. तर ताईंनो झालं असं की गावाकडे गेल्यापासून आहे ना माझ्या चेहऱ्यावरती खूप असे पिंपल यायला लागले, पूर्ण असे रेड रेड होऊन येतात आणि खूप दुखतात, काय करावं तेही कळत नाही आहे. तर पाणी पण खराब आहे, ते पाणी पण मे बी मला सूट होत नसेल, त्यामुळे ना खूप पिंपल येत आहे आणि त्याचं खूप इरिटेशन होतं बरं का. उन्हामध्ये जे गेलं ना तर ते खूप असं आग मारल्यासारखं होतं, त्यामुळे ना त्याच्यावर जर काही उपाय असेल तुम्हाला माहिती घरगुती तर तो मला सांगा कमेंट करून. तर चला इथं आता मी मस्त असे वडे तळून घेते आणि रुईला खायचे होते तर रुईचं चाललंय आई मला दे, तर तिला म्हटलं थांब थोडंसं गार होऊ दे मग देते तिला. तर ती त्यासाठी इथं उभी आहे. तर रुई बघा कशी उभी आहे हात मागं टांगून.
आणि मुलांना असं काही जर नवीन बनवलं ना तर लई खाऊशी वाट.
तर ताईंनो, इथं बघू शकता तुम्ही माझे गरम गरम वडे आणि मस्त अशी खोबऱ्याची उपवासाची चटणी तयार झाली आहे. तर तुम्ही म्हणाले वरती काळं काय, तर वडे तळल्यानंतर तेच गरम तेल मी याच्यात टाकलं आणि ते काळं काळं काढून याच्यात टाकलं, जेणेकरून यात जास्त काळं राहू नये. आणि इकडे ना हे थोडंसं पीठ बाजूला ठेवलं पप्पांसाठी बिना मिरचीचे, पण ते म्हणजे मला गरम गरम काढ. तर वडे बघा एकदम छान झाले आणि तेल अजिबात पिलं नाही बरं का ह्या वड्यांनी. तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते बघा, अजिबात तेलकट नाही आहे. तुम्हाला कसं दिसतंय माहिती नाही, पण अजिबात तेलकट झाला नाही वडा. आणि इकडे आमचं पिल्लू वडा खाते बघा, तिला गार झाल्या झाल्या खायला दिलं तर ती खाऊ राहिली. तर आता आम्ही पण आहे ना जेवण करून घेतो मस्त असं, कारण खूप भूक लागली. आणि ही चटणी ना खोबऱ्याची चटणीची रेसिपी मी आधी तुमच्याशी शेअर केलीच आहे. फक्त आपण आहे ना इडलीबरोबर जी करतो त्याच्यात जिरे मोहरी टाकतो आणि यात जिरे मोहरी नाही टाकायचं, फक्त तेलाची फोडणी द्यायची. तर आता आम्ही मस्त गरम गरम वड्यांचा आनंद घेतो. तर ताई नो हे बा आता इथं आम्ही बसतोय जेवायला. इकडं मम्मीला पण उपवास आहे, मला पण उपवास आहे. मागं भांड्याचा एवढा पाळा पडला आहे, तर तेवढे भांडे घासायचे, बाहेर काही भांडे. हे बघा चटणी आणि वडे, आम्ही बसतोय मस्त जेवण करायला. तुम्ही पण या आमच्यासोबत गरम गरम वडे खायला. अरे तुम्हाला वडा देतीये.
तर ताईंनो दुपारनंतर मी काही शूट घेतला नाही आणि ही आहे संध्याकाळची वेळ. तर खूप पाऊस यायला लागला आणि पाऊस सुरू झाला, लाईट गेली. तर लाईट आहे ना दुपारीच गेलेली होती, त्यामुळं मी मोबाईलची चार्जिंग काही उतरवली नाही, जास्त शूट घेतलं नाही. तर इथं लाईट गेलेली होती, तर पाऊस यायला लागला. तर चला ताईंनो, आता इथून पुढचा व्हिडिओ आहे ना हा इथेच मी एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.